भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक। नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशान्वये आज ढोरपा मुक्कामी चार कुटुंबाचे 9वे हवन कार्य नुकतेच पार पडले आणि त्यानिमित्त पाच, सॉरी, पाच कुटुंबाचे 9वे हवन कार्य पार पडले आणि त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, जगाचे पालनहार स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपली सर्वांची लाडकी वाराणसी आई या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष मार्गदर्शक मेश्राम साहेब गडचिरोली या चर्चा बैठकीला उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष मौजा ब्रह्मपुरी परिसरातील मार्गदर्शक शेंडे साहेब या चर्चा बैठकीला उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. मौजा भुयार परिसरातील मार्गदर्शक दिलीप जीवानी या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. मौजा अरेर मुक्कामी अरेर परिसरातील मार्गदर्शक दिलीपजी राऊत साहेब या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित ज्येष्ठ सेवक, आदरणीय मंच आणि या चर्चा बैठकीमधील उपस्थित सर्व सेवक, सेविका, बालसेवक, बालसेविका, मौजा ढोरपावासी एक ग्रामस्थ या सर्वांना माझा नमस्कार. आतापर्यंत या चर्चा बैठकीमध्ये ज्येष्ठ सेवकाच्या वतीने या मार्गाच्या तत्व शब्द नियमावर आधारित मनोगत, मार्गदर्शन, अनुभव यावर चर्चा करण्यात आलेली आहे. उपयुक्त असे मनोगत मार्गदर्शन झालेले आहे. प्रत्येकाच्या मुखातून एक शब्द निघतो की मार्ग फार सुंदर आहे. हो, हा मार्ग सुंदरच आहे, पण या मार्गाप्रती आपली देण काय, आपण या मार्गाला का देऊ शकतो, याचा विचार सेवकाने करायचा आहे. बाबांनी अनेक देवी देवतांची पूजा बंद करून एका भगवंताची प्राप्ती केली आणि वर्षभरातील 365, 364, 65 दिवसाची पूजा आपण आपल्याला बंद करायला लावून एका भगवंताची प्रचिती आपल्या सुखासाठी आम्हा सेवकात दिली.
या मार्गात तत्वशब्द नियमाचा जो सेवक तंतोतंत पालन करतो, खरंच त्याचं जीवन सुखमय होते. जो सेवक तत्वशब्द नियमाचं आचरण अंगीकारत नाही आणि ते तत्वशब्द नियम आपल्या आचरणात आणत नाही, प्रॅक्टिकली जोपर्यंत तो आचरण करत नाही, तोपर्यंत या मार्गाची जो आपण योग म्हणतो आणि योगानंतर जे इच्छानुसार भोजन असते, ते त्या सेवकाला मिळत नसते. नुसतं सेवक ही उपाधी घेऊन कामाची नसते, तर त्या सेवकाच्या उपाधीला शोभेल असे कार्य जीवनात चालण्याकरता आपण जे कर्म करतो, दैनंदिन जीवनात जे कर्म करतो, तर ते चांगले तत्वशब्द नियमाला शोभेल, एका सेवकाला शोभेल असे असायला हवे. आपण एका भगवंताची पूजा करतो. आपण अनेक असे रूढी, प्रथा, परंपरा, बुवाबाजी, जादूटोणा, कर्मकांड सोडले आहे, परंतु माझ्या तरी मते अजूनही हे तंतोतंत सत्य नाही. कारण सेवक, त्यात मी पण आहे, मी अतिशयोक्ती म्हणून नाही सांगत, मी पण आहे. आपण पूर्णतः अंधश्रद्धा मुक्त झालेलो नाही. अंधश्रद्धा मुक्त झालो असतो तर बाबाच्या विचारावर मार्गदर्शकाकडे एक सल्ला म्हणून मागितला नसता किंवा मार्गदर्शन त्या गोष्टीवर मागितला नसता. मी काही बाबीचा विचार केला आणि करतच असतो, मार्गदर्शकाला त्या गोष्टीचा विचार करणे अभिप्रेत आहे. तर एक टीका म्हणून नाही, तर त्या गोष्टीमध्ये, त्या कृतीमध्ये आणि त्याच्या विचारण्यामध्ये मला थोडीशी अंधश्रद्धा अभिप्रेत दिसते. जेव्हा आपण एखादी गाडी घेतो, संपूर्ण नाही पण काही सेवक मार्गदर्शकाला विचारतात की साहेब, गाडीची पूजा करता येईल का जी, हार लावता येईल का? बऱ्याच सेवकांना या गोष्टीचा अनुभव आहे. जर ही गोष्ट असेल, त्या निमित्ताने त्याला हार लावायची असेल, तर ही वस्तुपूजा झाली नाही का? आणि आपण अनेक देवी देवतांच्या पूजा बंद करून 33 कोटी म्हणा की 36 कोटी म्हणा, या सर्वाचा त्याग करून आपण या मार्गात आलो. वस्तुपूजा बंद झाली, मूर्तीपूजा बंद झाली, घराची पूजा बंद झाली, तरी पण आपण या गोष्टीचा विचार का करतो?
घराची गोष्ट सांगायची तर पायवा जर खोदाचा आहे, आपल्या घराच्या बांधकामाला पायवा जर खोदाचा आहे, फाउंडेशन बांधण्याकरता अनेकात असताना आपण खंती, पावडा, कुदळ जो काही साधन आहे, घमेला असो, टीबी मारतो, त्याच्यात सेंदूर, गुलाल, बुक्का, अगरबत्ती, कापूर लावून भगवंताची आराधना करतो. सेवक झाल्यानंतर विनंती करतो, पण अनेकात असताना आराधना करतो जो काही इष्ट देवता आहे तो. मग आताही आपण अगरबत्ती कापूर लावून त्या गड्ड्याची पूजा करत नाही का? मग हे कितपत योग्य आहे? मग आपण खरंच अंधश्रद्धा मुक्त झालो का? आपण शेतकरी कुटुंबातील, मी पण आहे. बैलबंडीचा चुरणा आटपला, मशीनचा चुरणा सुरू आहे. घरी बैलबंडी असो किंवा ट्रॅक्टरने पोते आणणे असो, तरी आपण ट्रॅक्टरच्या चाकाचे पाय धुतो का? ट्रॅक्टरच्या चाकावर पाणी टाकतो का? टाकतात काय सेवक? बैलाच्या पायावर पाणी टाकतात का? डाव्या बाजूला पाणी फिरवतात का? उजव्या बाजूला पाणी फिरवतात का? हा पण एक विचार करण्याला एक विषय आहे. नवरदेव बाहेर निघतो लग्न कार्यामध्ये, तर गाडीच्या समोर आपण नारळ फोडतो. मग अगरबत्ती कुठं लावायची गाडीला? मग गाडीला अगरबत्ती लावत असू तर मग ती गाडीची पूजा झाली नाही का? कारण नारळ फोडणे तर मारुतीचे मंदिर आपल्यासाठी बंद करून आपण आल्यानंतर. तर या बारीक सारीक गोष्टीचा विचार केला, माझ्या वैयक्तिक मत आहे, सर्वांच्या संमतीने नाही, कारण माझी उंची तेवढी मार्गदर्शन करण्याची नाही जेवढे तुम्ही समजत असाल. मी एक साधारण सेवक आहे, पण या काही काही गोष्टीचा जेव्हा विचार करतो तर भगवंताप्रती थोडीशी खंत वाटते का आपण सेवक सुधारित झालो का? आपण खरं तत्वशब्द नियमाचं पालन करतो का? तर या गोष्टीचा उत्तर माझ्या अंतःकरणातून नाही हा निघतो, हो हा निघत नाही. आताच आपले बंडूभाऊ सेवक नागभीडवाले यांनी एक गोष्ट सांगितली की चर्चा बैठकीमध्ये येत असताना दिलेश वाणी साहेबांची एक गोष्ट सांगली, मला त्याच्यावर जायचं नाही, परंतु कोणत्याही चर्चा बैठकीमध्ये जात असताना, भगवत कार्यामध्ये जात असताना माणसाचा एक उद्देश असायला हवा. बिना उद्देशानं माणसानं कुठं जाऊ नये, कारण तिथून काही घेऊन येता येणार नाही. माणसाने घेण्याची वृत्ती अवश्य ठेवावी, तर त्या तत्वशब्द नियमाचं पालन होते आणि त्या चर्चा बैठकीत जाण्याचा आपला उद्देश पण सफल होतो.
चर्चा बैठकीमधून काहीतरी आपल्याला ज्ञानाचा खजिना आपल्याला न्यावयाचा असतो की ज्याचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होईल. आपल्या दैनंदिन कार्यामध्ये काही चुका असतील तर त्याच्यात सुधारणेला वाव असतो. आणि ह्या तत्वशब्द नियमावर ज्यावेळेस चर्चा बैठकीमध्ये चर्चा होते, त्याच्यातून आपल्याला सुधारणा अभिप्रेत असतो. सेवक सुधारित असतो विचार केला तर. कुटुंबामध्ये या चर्चा बैठकीत काय चर्चा होते, मार्गदर्शन होते, मनोगत होते, याचं जर विचार विनिमय इथून गेल्यानंतर जर करायचं असेल तर कुटुंब एक माध्यम आहे. प्रत्येक कुटुंबातील घटक हा चर्चा बैठकीत आलेला असतो असं नाही, तर त्याच्यावर उहापोह व्हायला आवश्यक आहे. तर त्या चर्चा बैठकीचं काहीतरी फलित त्या कुटुंबाला मिळालं, हे साध्य होईल. त्या चर्चा बैठकीत जे बाबांचे गुणगान गायले जातात ते आपल्या जीवनासाठी खूप लाभदायक असतात. नाहीतर गोल्लर साहेबांनी म्हणलंय की काही सेवक आंब्याच्या झाडात बसले आहेत, काही करंजीच्या झाडात बसले आहेत, तर ते सेवकच नाही. त्यांच्या कुटुंबाच्या दर्शनी भागात फक्त पाटी आहे, दारू पिऊन येऊ नये. बाकी सेवक हा शब्द त्यांच्या अंतःकरणामध्ये यत्किंचितही असेल शंका आहे. कारण या मार्गाचा सेवक ज्या अर्थी या चर्चा बैठकीमधील मंचावरील मान्यवर आपल्यासाठी 12 ते 4:30, कधी कधी 5-5 वाजेपर्यंत एकनिष्ठपणे कसलीही काकूक न करता गेलेच तर लघुशंकेला थोडेसे पाय मोकळे म्हणून तरी पण त्या खुर्चीवर चिपकून बसतात, सर्व मार्गदर्शन ऐकतात. मग आपल्या सेवकाचं कर्तव्य नाही का? त्या चर्चा बैठकीमध्ये काय चर्चेला जातो या गोष्टीचा विचार करायचा नाही का? आणि जोपर्यंत आपण विचार करणार नाही तोपर्यंत त्या गोष्टीच्या बारीक, त्या एखाद्या बाबीचं बारीक सारीक किस आपल्याला माहीत होणार नाही. खंत वाटते काही गोष्टीचा. सेवक सांगताना खूप बढाया मारून सांगतात, मी असं करणार नाही, मला हे जमणार नाही. परंतु प्रत्यक्ष कृती करायची जेव्हा वेळ येते त्यावेळेस सेवक हा स्वार्थी होत असतो. काही सेवक जातात भगवत कार्याला आणि करतात देवदर्शन, पण त्याच्या अगोदर सांगते वेळी वेगळेच सांगतात, मला हे सैरसपाटा नको, मी जाईन भगवत कार्याला. असं होता कामा नये. कारण हा मार्ग शब्दावर आधारित आहे. तो शब्द घुमून फिरून कधी आपल्या खिशात येऊन विसावेल याचा पत्ता पण लागणार नाही.
तर विचार करण्यालायक गोष्ट आहे. अंधश्रद्धा निर्मूलन आहे तर आपल्या विचारातून व्हायला पाहिजे, आपल्या अंतःकरणातून व्हायला पाहिजे. असं वेळ खूप आणि मंचही खूप मोठा आहे, वेळ जास्त असली तरी मंच खूप लांब आहे आणि मार्गदर्शक मंडळी अजून बाकी आहेत. तर एखाद्याची भावना दुखावली असेल, माफी मागणार नाही, विचार करा. एवढे बोलतो. तत्वशब्द नियमाला मी बांधीव आहे, कारण हा देह माझ्या बाबांनी जो दिला आहे तो हा माझा पुनर्जन्म समजतो. त्याच्यामुळे तत्सम शब्द नियमाचं मी सदोदित पालन करेन, आपण सुद्धा पालन करा. एवढे बोलतो आणि इथेच थांबतो. सर्वांना माझा नमस्कार.